आंधळी न्यायदेवता. न्यायदेवतेच्या मूर्तीच्या डोळ्यावर पट्टी बांधून तिला अंध केलेले असते. ते किती हुबेहूब खरे आहे हे काल सहारा समूहाच्या एका केसमुळे पुढे आले आहे. सुब्रतो रॉय हे तीन जणांना मिळून 17,000 कोटी रुपये देणे लागत होते व त्यासंबंधी त्यांच्यावर सेबीमार्फत कोर्टात खटला दाखल केला होता. नुकतीच सुब्रतो ह्यांची आई वारली व तिच्या क्रियाकर्मासाठी त्यांना तुरुंगवासातून जामिनात सूटबेल पाहिजे होती. ती जामीन बेल संपत आली होती. ती वाढवावी म्हणून सुप्रीम कोर्टात सुनावणी चालू होती. सुब्रतो ह्यांनी कोर्टात आत्तापर्यंत 12,000 कोटी भरलेले आहेत. त्यांच्या वकिलांनी तारण म्हणून त्यांच्या एकूण आठ मालमत्तांची यादी कोर्टात दिली होती. सरकारी वकिलांचे म्हणणे ह्यापैकी पाच मालमत्ता आयकर विभागाने अगोदरच जप्त केलेल्या आहेत, तर सुब्रतो ह्यांची बेल कशी वाढवायची? ह्यावर सरन्यायाधीश ठाकूर म्हणाले की मग आम्ही सुब्रतो ह्यांना जामीन मंजूर करीत नाही व त्यांना परत तुरुंगात पाठवतो. ह्यावर कपिल सिब्बल हे प्रकृती अस्वास्थ्यामुळे गैरहजर असल्याने दुसरे एक ज्येष्ठ वकील राजीव धवन म्हणाले की त्यांच्या वकिलाला न विचारता तुम्ही असा एकतर्फी निर्णय कसा घेता व तो अन्यायकारक आहे. धवन ह्यांचा आवाज फार घनगंभीर असून ते फार रेटून बोलतात. त्यावरून सरन्यायाधीश यांना राग आला व त्यांनी सुब्रतो ह्यांना ताब्यात घ्यावे असा निर्णय दिलाही. सकाळी केवळ तारीख मागण्याच्या विधीत ते भलतेच घडले. मग कपिल सिब्बल ह्यांना घाईघाईने बोलावण्यात आले व त्यांनी माफी मागितल्यावर सुब्रतो ह्यांचा जामीन एक आठवड्याने वाढवून देण्यात आला. मागे एका समारंभात सरकार न्यायाधीशांची नेमणूक करताना दिरंगाई करते म्हणून ह्याच सरन्यायाधीशांना स्टेजवर चक्क रडू आले होते व आज त्यांना वकील मोठ्याने बोलला म्हणून अपमान झाल्याने राग आला. खटला चोरांचा, एकाने दुसऱ्याचे पैसे देण्यावरूनच आणि त्यात मोठमोठे वकील, कित्येक कोटींच्या अनामती रकमा हे पाहून सामान्य लोकांनी जसे डोळे मिटले तसे आता न्यायदेवतेनेही डोळे मिटले असावे. नाहीतर केवळ अनफेअर, अनजस्ट अशा शब्दांनी कोणाचा अपमान कसा होतो ह्यावर सरन्यायाधीश केवळ एवढेच म्हणू शकतील की त्यांच्या म्हणण्याचा टोन बघा कसा अपमान करणारा. जेव्हा न्यायदेवता डोळ्यावर पट्टी बांधते तेव्हा केवळ कानानेच ती ऐकू शकते. म्हणूनच कदाचित कोर्ट कचेऱ्यात सुनावणी, हिअरिंग असे शब्द रूढ झाले असावेत. तसे शब्द बिचारे कायदेशीर, पण त्यांच्या उच्चाराने व टोनमुळे ते मस्त वाल वाटले तर आंधळ्या न्यायदेवतेला आपण काय म्हणणार? अर्ज करणारा चोर, आरोपी चोर वकील तर काय बोलून चालून चोरांचे वकील. अशा चोरांच्या पंढरीत न्यायदेवता आंधळी झाली तेच बरे. आता ऐका हो ऐका. तर मित्रमैत्रिणींनो, न्यायदेवता खरोखरच आंधळी असते का? कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.